पिंपळगाव बसवंत रिपोर्टर कृष्णा गायकवाड. आपण बघत आहात Aawaz News 24. पिंपळगाव बसवंत नगर परिषद हद्दीतील निफाड रोड अचानक नगर उर्फ काका नगर येथे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आहे. या परिसरातील स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी व स्वच्छतेसंदर्भात माहिती घेण्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे निफाड तालुका अध्यक्ष संतोष सुरवडकर यांनी सदरील परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत विचारपूस केली असता सदरील परिसरातील स्वच्छता प्रश्न, उघड्या गटारी व पथदीप प्रश्न यामुळे होणारे आजार, पसरणारी रोगराई, या गटारी व्यवस्थित साफ केल्या जात नाही. तसेच कित्येक दिवसापासून या परिसरात सफाई कामगार फिरकतही नाही. त्यामुळे सदरील परिसर नगर परिषदेने लक्ष देऊन स्वच्छता मोहीम राबवावी असेही निर्भय महाराष्ट्र पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष शिरोडकर म्हणाले आहे.
आपको ये मोहल्ले में आप रह रहे, कितने दिन से रहते हैं यहाँ पे?
14 साल हो गए बहु यहाँ पे.
14 साल हो गए, बराबर. तो क्या क्या दिक्कत है आपको यहाँ पे?
सिर्फ एक गटर, ये उखाड़ने की बहुत दिक्कत है हमको.
और गटर?
गटर की भी इधर से है पैक, बस ये साइड से नहीं पैक है.
हमको ना 40 साल हो गए, 40 साल हम ये तकलीफ का है. हम बीमारी इतनी पड़े, बच्चे भी, बाबा बेटे भी, ये घान होता ना हमको वहाँ रोड बना दो ना तो फिर होता.
गाणीकडे दाखव, त्या बाथरूम कडे दाखवा.
हाँ.
हाँ, बस उतनी हमारे.
बस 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 बस.
हाँ.
ये गटर भी दाखवा.
हमको 40 साल हो गए रहने को, पर हमको ये तकलीफ है.
या इकडे या. अच्छा, तो क्या तुमको कम से कम 10-15 साल से ये तकलीफ है?
नहीं, मेरे को 40 साल हो गए. नहीं, हम जब से हमको ये तकलीफ है. कचरे की न इसकी. उससे बीमार बच्चे पड़ते, उल्टे संडास होती.
तर हा आहे आता पुढचा भाग. आपण अजून पुढे जाऊ, त्या महिलांच्या समस्या आहेत त्या पण आपण जाणून घेऊ. तर अशा प्रकारच्या समस्या आहेत. तरी पिंपळगाव नगर परिषदेने याकडे लक्ष देऊन सदर संदर्भातल्या ज्या पण नागरिकांच्या समस्या आहेत, हे बघा, या उघड्या गटारीमुळे रोगराई पसरू शकते. त्यानंतर या गटारी व्यवस्थितरित्या साफ केल्या जात नाही असं या नागरिकांचं म्हणणं आहे. तर ताई, तुम्ही स्वच्छतेबाबत, इथल्या स्वच्छतेबाबत काय सांगू शकाल?
येत नाही कोणी घाण गुण काढायला, काही नाही.
कोणी येत नाही असं? बरं बरं. आणि या ज्या उघड्या गटारी आहे, त्याच्यामुळं त्या झाकल्या गेल्या पाहिजे.
पाहिजे ना आम्हाला.
आणि त्याच्यामुळे रोगराई पसरते. तर नागरिकांना हा असा विषय आहे की गेले अनेक वर्षापासून झोपडपट्टी एरियाकडं कमी लक्ष दिलं जातं, परंतु माझं हे म्हणणं आहे की आपल्याला जे मतदान होत असतं ते ह्या भागातून जास्त प्रमाणात होत असतं आणि त्याकरता ह्या भागाकडे जो पण कोणी प्रतिनिधी येईल निवडून त्याने लक्ष द्यायला पाहिजे. आणि आता सध्या तरी नगर परिषद असल्या कारणाने तिथे सरकारी अधिकारी आहेत, तर त्या सरकारी अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. तर धन्यवाद. परत.